नमस्कार मित्रांनो, आपल्या Royal shetkari यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण बकासूरबद्दल एक अपडेट घेऊन आलेलो आहोत. बकासूरची अपडेट अशी आहे की बकासूर कोणत्या मैदानात पळणार, बकासूरचा पैरा कोण, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत मित्रांनो. तर वळूया आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे. काल झालेल्या चौधरवाडी या मैदानात बकासूरचा आपला गट पास झाला मित्रांनो चांगल्या पद्धतीने, पण सेमीमध्ये काही कारणास्तव बकासूर बाहेर निघाला मित्रांनो. हारजीत ही होतच असते. तर आपण तेरा तारखेला एक मैदान आहे मित्रांनो, मानाचं मैदान आहे, कदमवाडीचे मानाचे मैदान, ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यत आहे मित्रांनो. या मैदानात आपला नवम हिंद केसरी बकासूर डॉन पळताना शंभर टक्के दिसणार आहे मित्रांनो. या हिंद केसरी मैदानात आपल्या बकासूर संघ टॉपचाच नंदी पळणार आहे, हिंद केसरी नंदी पळताना दिसणार आहे मित्रांनो नक्कीच तुम्हाला. तर मित्रांनो, या मैदानाचं आपण बक्षीस स्वरूप पण बघणार आहोत. प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय क्रमांक ऐंशी हजार, तृतीय क्रमा क्रमांक साठ हजार, चौथा क्रमांक चाळीस हजार, पाचवा क्रमांक तीस हजार, सहावा क्रमांक वीस हजार आणि सातवा क्रमांक दहा हजार असे बक्षीस स्वरूप आहे. तर मित्रांनो, आपला बक्या डॉन कोणासंग पळताना दिसावा असे वाटते ते कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.